एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन, एक मराठा.
मोर्चाची नेमकी तयारी कशी चालू आहे गावाच्या वतीने?
आता आमचे मनोजदादा जरांगे पाटील आमचे दोन वर्ष झालं मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. त्याबद्दल आमचा मराठा समाज गावचा रांजणीतील सर्वजण आम्ही सगळ्यांनी तयारी केली की आम्ही जसं शिंगणापूरला प्रत्येक घरातले एक माणूस जातो त्या पद्धतीनं प्रत्येकजण माणूस म्हणतोय आम्ही प्रत्येकजण एक जण येणारच आहे. त्यामुळे कसं आहे की आम्ही गावकरी सगळे पूर्ण तयारीनिशी जाणार. अठ्ठावीस तारखेला दहा वाजता आम्ही इथनं सगळे निघणार आहे गावाला.
जाताना वाहनाची तयारी, खाण्यापिण्याची तयारी
कसं आहे माहिती आहे का, आमच्या सर्व समाजानं असं ठरवलं ह्या वेळेस की आम्ही प्रत्येकजण प-, आम्ही प्रत्येकजण एक वाहन करणार, प्रत्येकाचं वाहन आहे. प्रत्येकाने ठरवलं की प्रत्येक त्या आपल्या आपल्या प्रत्येकाने हे करणार आहे. आणि आमच्या गावकऱ्यांनी बी वर्गणी दिली की जिथं कमी पडेल तिथं गावकरी आम्हाला पैसे पोच करणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी सांगितले की तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही पुढे जावा. त्यामुळे आम्ही सगळे गाववाल्याने प्रत्येक घरातले एक जण माणूस आम्ही, आ, जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला निघणार आहे.
होणार कसं आणि पुढलं किती दिवसाचं नियोजन आहे?
आम्ही अठ्ठावीस तारखेला इथून दहा वाजता निघणार आहे, पण जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मनोज दादा जोपर्यंत तिथली जागा सोडत नाही ती तोपर्यंत आम्ही माघारी फिरण्याचा काही तुम्हाला तारीख देऊ शकत नाही.
नेमक्या आरक्षणाची गरज कशासाठी, कशासाठी कशासाठी पाहिजे आरक्षण?
आरक्षणाची गरज ही सध्या शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण आहे आणि ती मिळालीच पाहिजे. गोरगरीब जनतेला सध्या शिक्षणापासून खूप त्रास होतोय आणि ह्या लुटेरू सरकारपासून सर्व शिक्षण संस्था ही सगळ्या राजकीय लोकांच्या असल्यामुळे मुलकाची फी प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांना भरावी लागते. ह्याचा अजून ब- बराच परिणाम होणार आहेत. यासाठी आरक्षणाची आम्हाला जास्तीत जास्त गरज आहे.
मराठा ओबीसी वाद उद्भवतो याकडे कसं बघता?
आम्ही त्या ओबीसी आणि मराठा उद्भवाच्या ह्यांचा आणि स आता आम तुम आमच्या गावातली जो ओबीसी समा समाज बांधव तुमच्या संघ बोलतील ती आमच्या संघ मिळून मिसळून आहेत, असा आमचा आणि त्यांचा कुठलाही वाद नाही. हे जी काय राजकीय आहे थोडी स्वार्थापोटी करतायत, ही चुकीची कल्पना आहे, त्यांनी करू नये अशी आम्ही त्यांना स्पष्ट विनंती करतो.
लाख मराठा.
काय भावना आहे नेमकी आरक्षणाबद्दल?
आमची भावना आहे की सरकारनं महाराष्ट्र या टोलाटोली करू नये आणि मराठ्याला आरक्षण द्यावं.
कोण आहे सांग?
मी Raju Ankush Kamble,
हा, ओबीसी आहे म्हणून सांग.
O B C O B C
O B C असून मराठा बांधवांना पाठिंबा.
पाठिंबा, हां पूर्ण पाठिंबा.
पूर्ण पाठिंबा.
तरुणांचा सक्रिय सहभाग म्हणण्यापेक्षा अखंड महाराष्ट्रात हे जे पहिल्यांदा मराठा आरक्षणाची लाट उसळली होती, माझ्या माहितीप्रमाणे त्याच्या पाच पटीनं तर मराठा समाजाची लाट येणाऱ्या तुम्हाला एकोणतीस ऑगस्टला मुंबईत दिसेल. आणि ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. फक्त शिक्षण म्हणून शिक्षणच नाही, बाकीच्या सर्व गोष्टीपासून आज जवळजवळ शंभर वर्ष झालं समाज इतका इतका पिस निचपित पडला की महाराष्ट्रात एवढा मोठा समाज असताना सुद्धा प्रत्येक वेळेस अन्याय अत्याचार फक्त ह्याच समाजावर झाला आहे. आणि आदरणीय दादांनी आता जी घेतलेली हाती मोहीम आहे, ह्या मोहिमेला सर्व मराठा समाजाने एक आपली जात म्हणून, जरी जात ही जातीचा जरी लढा असला तर गावगाड्यात आम्ही सर्व ओबीसी समाज असेल किंवा बाकीचा कुठलाही समाज असेल सगळेजण मिळून आहे. तुम्ही आता वाईटमध्ये बघितलं ओबीसी समाजाने सुद्धा पाठीमध्ये आहे. पण ही जी जे काय सरकार पुरस्कृत जी चार टाळके आहे ती ह्यांनी फक्त फक्त एकच वातावरण दूषित करायचं धरलंय, ओबीसी ओबीसी बरोबर ओबीसी दुसरा कुठला नाही. ही ह्या सरकार पुरस्कृत लोकांनीच फक्त एवढं हे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद लावलाय. पण असा वाद कुठलाही नाही. सामान्य लोक सर्वजण सर्व धर्म समभाव ह्या प्रथेनं चाललेले आहेत. फक्त या तुमच्या माध्यमातून आज सर्वांना एकच विनंती करतोय की बाबांनो, ही लढा शेवटचा लढा आहे आणि ही निर्णायक टप्प्यावर येऊन थांबलाय आणि ही जनरेटरशिवाय होणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी एक जात म्हणून सहभागी व्हा. जर आता आपण जर राजकीय पक्ष राजकीय राजकीय आपले सर्वजण जर आपण जर करत बसलो तर आपल्याला येणाऱ्या काळात काहीही मिळणार नाही. आतापर्यंत आपले सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे निघाले, यात आपल्याला काहीही साध्य झालं नाही. फक्त जरांगे पाटलांमुळे आज आपल्या अठ्ठावन्न लाख नोंदी साप सापडून कमीत कमी अडीच ते तीन कोटी मराठा ओबीसीत गेलेला आहे. हे सर्वात मोठं यश आहे समाजाचं. म्हणून आज एम बी बी एस असेल, बी एम एस असेल, I S I P एसला आपल्या समाजाला ह्या ओबीसीच्या दाखल्यामुळं आज जी पोरं आपली सातव्या आठव्या दहाव्या रँकला जायची पहिल्या दुसऱ्या रँकला आले ती ही यश आहे. त्याच्यामुळे एकोणतीस ऑगस्टला सर्वांनी मुंबईकडे चला आणि आपल्या पदरात यश पाडून घ्या, कारण भविष्यकाळ फार वाईट आहे. म्हणून समाजाला तुम्ही जेवढं आपल्याच्यानं होईल तेवढं योगदान द्या, एवढं बोलून थांबवतो.
एक मराठा
लाख मराठा
कोण म्हणतोय देत नाही?
मी राहत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
त्यापासून सुरुवात करायची. मी मस्त मुलाने म्हणून सांगायचं नावापासून.
हा? मी सय्यद मुलानी मुसलमानाचा आहे. मी एक सांगतो की त्यांनी जीव दिलाय आपल्यासाठी, मग त्या पायी आपण बी मुंबईला तुम्ही आपण सर्वजण मी मुसलमानाचा असून बी येणार हे बी सांगतो. आणि त्यांनी आपल्यासाठी एवढं आबदलेलं आहेत, त्यामुळं आपण मुंबईला जाणे आणि मुंबई पूर्ण फिट केली का मग बरोबर सगळं होतंय कार्यक्रम. आरक्षण घेऊनच येणे. हा.
त्या सरकडे.
तर एकदा मुंबईची वारी झाली, आता पुन्हा एकदा मुंबईला जायचा दौरा आहे. नेमका काय फरक असेल दोन्ही दौऱ्यात? आता या मागण्या काय असतील?
प्रथमतः आमचे मराठा आरक्षणाचे प्रवक्ते किंवा ज्यांनी मराठा आरक्षण ताणून धरलं ते आपल्या सर्व मराठा बांधवांचे, की जेणेकरून जातपात सगळे कुठलेही न मानता मराठ्यासाठी जगणारं आपले नेतृत्व, मराठ्यांचं नेतृत्व आदरणीय जरांगदादा यांना पहिल्यांदा मी प्रणाम करतो. आणि पहिला मुंबईचा दौरा झाला ठीक आहे, परंतु त्यावेळेला शासनानं काय केलं, गोलमेल केलं गेलं. कारण अलीकडेच वाशीमध्येच नवीन मुंबईमध्येच घेतलं, पत्र दिलं आणि देतो म्हणले, पण त्यातल्या काही त्रुटी त्यांनी काही पूर्ण केलेल्या नाहीत. म्हणून पुन्हा दुसऱ्या वेळेला मुंबईला जाणे भाग पडलेले सरकारनंच. कारण मायबाप सरकारनं मागणी केलेली असताना त्यामध्ये दुजाभाव केलेला आहे. कारण आत्ता जे बोलले आरक्षणामुळं काय काय नुकसान झालेलं आहे, कारण आमच्या मराठा बांधवांमध्ये इतर समाजासारखे अति दोन टक्के फक्त मराठा समाज श्रीमंत आहे, बाकीचे सगळे असे असणारे, कोणाला जमीन नाही, कोणाला घर नाही. पण त्याची तफावत विषमता कशी या शासनाने केली आणि ओबीसीच्या काही ठराविक त्या हाकेसारखा माणूस असेल काय असेल, ती चुकीची माहिती कोणाचं तर ऐकून किंवा प्रवृत्त करून तो मराठा विरोधात काहीतरी कारस्थान करतोय, तर त्याला भीक न घालता आम्ही सर्वजण आता रांजणीचं सांगायचं तर रांजणीच्या सर्व बांधवांनी सगळ्या घटकांनी पाठिंबा दिलेलाच आहे. पण इथून पुढे आपल्या सर्वांनी आपले गट तट सगळं पक्ष बाजूला सारून मुंबईला आपण सर्वांनी घरातील एक तर माणूस पाठवूया आणि मनोज दादाला पूर्णपणे पाठिंबा तर दिलेला आहेच, पण जोपर्यंत तिथे आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईला आपण त्याच्या बरोबरच राहणार आहोत. याचं कारण का, तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आता सगळे सोयरे मागतात मनोज दादा, कारण चुकीच नाही त्यांचं. कारण आता सहजासहजी दीड लाख लोकांना आरक्षण मिळालंच आहे. कारण औंध संस्थान असेल, कोल्हापूर संस्थान असेल, हैदराबाद संस्थान असेल, सगळे प्रूफ असताना सुद्धा हे सरकार असं का दिशाभूल करतंय आणि आपल्या ओबीसी आणि मराठ्यामध्ये जातीय लावण्याचं काम भरपूर चालू आहे. तर सर्व समाजाला बी माझ्या वतीनं, आमच्या सर्व असणाऱ्या घटकाच्या वतीनं विनंती करतो की ओबीसीवाल्यांनी सुद्धा आमच्यावर आहात, परंतु चुकीचं काय ऐकू नका. आहे सगळ्यासाठी कोणाच्या हक्काचं कोणा ताटातलं आम्हाला मागत नाही, जे हक्काचं आहे तेच आपण मागतोय आणि ते दिलं पाहिजे सरकारनं. मायबाप सरकार हे असणाऱ्या भुकेलेला अन्न घालणारं सरकार, पण हे सरकार चुकीच्या दिशेनं असणाऱ्या आपल्या राज्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं एक विषमता निर्माण करण्याचं काम चालू आहे आणि त्याचा पूर्णपणे असणाऱ्या सर्वसामान्य जनतेवर इफेक्ट होतोय. कारण याचा अर्थ पुन्हा एकदा सांगतो की मराठा समाज दोनच टक्के श्रीमंत आहे, अठ्ठ्याण्णव टक्के श्रीमंत नाही आहे. पण कुठल्या बेसवर आर्थिक आरक्षण केलं आहे हेच काही चुकीचं आहे. म्हणून आर्थिक निकष लावलं पाहिजे. ई डब्ल्यू एस दहा टक्के दिलं म्हणतात, दहा टक्क्यात किती बसले? ई एस बी सी म्हणून सांगितले दहा टक्के दिलं, हे विरोधक म्हणतात दहा टक्के दिलं, दहा टक्के दहा टक्क्यात किती? एक टक्का सुद्धा अजून कुठल्याही आपल्या नोकरदाराला मुलाला मिळालेला नाही. अपवाद एखादा शिक्षणामध्ये आत्तापर्यंत मिळालेला आहे. तर मायबाप सरकारला पुन्हा एकदा आमच्या गावस्था ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो की आरक्षण द्यावं, कारण जास्त असणार आता विप्रयास करू नये, वाट बघू नये. आणि आपल्या गावकऱ्याला सगळ्याला विनंती पुन्हा एकदा करतो की सगळ्यांनी सहभागी व्हावं, फुल नाही फुलाची पाकळी मदत करावी, कुणी वाहनाची मदत करा, कुणी पैशाची मदत करा, कुणी तेलाची मदत करा. आणि जेवढे दिवस आंदोलन चालतंय त्यामध्ये सर्वांनी आशीर्वाद रूपी, शारीरिक रूपी, आर्थिक रूपी सगळ्यांनी सहकार करूया, एवढंच मी असणाऱ्या या निमित्तानं बोलतो.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील ताज्या घडामोडी मोबाईलवर पाहण्यासाठी तेज महाराष्ट्र वार्ताला जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर फॉलो आणि शेअर नक्की करा. जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो.